फिर ये सारी झागरी हम तुम्हें सौंप देंगे जनाब अभी मुसलमान या तो राजा शंकर राय आम्हाला जीवन तो सोडणार नाही मी जर मुसलमान झालो आणि ही जहागीर जर मला दिली तर राजा शंकर राय हे आमचे तुकडे तुकडे करेल आणि कोल्या कुत्र्या खायला घालेल हे बघा तुम्ही लई जिगर बाजा <laughs> जर तुम्ही शंकर राय राजाचा पराभव केलासा

ठीक है अगर यही बात है तो हम तुम्हारे शंकर राय को तुम्हारे जैसे ही खुटनों में लाएंगे अगर वो हमारे सामने चुका रहे तो उसके टुकड़े-टुकड़े करके यही खेड़ा किले पर फेंक देंगे समझे चलो तैयारी करो जी जना आ शंतरई ने सीकेरी ते बोल बोल ने फसो आणि खेजे की याच दिशे में किल्ल्याची वाट तशी बिकट तडावर पोहोचायचे म्हटलं तर जंगलातून वाट काढावी लागते शिरकेने त्यांच्यातील काही गुप्त हेर शंकररायाकडे पाठवले आणि आपणही तयारीत राहा असा गुप्तहेरांच्याकडून कडून निरोपही पोहोचवला किल्ल्याच्या जवळपास पोहचता पोहोचता साऱ्या सैनिकांचे हाल झाले त्यांची अवस्था मरणासन्न होऊन बसली आणि अशा परिस्थितीत लढाई तर दूरच पण चालणं सुद्धा मुश्किल झालं सैन्य मरणासन्न अवस्थेत असतानाच शंकररायाच्या सैन्यानं मलिकच्या सैन्यात ते सात हजार सैनिक कापून काढले त्याला कळून चुकलं आपण मराठ्यांच्या जनिमिक राजात अडकलो आहोत मलिकची पळता होई थोडी झाली मलिक मृत्युमुखी पडला महाराजांच्या गरिमी काव्याची जगातली बहुतेक ही पहिलीच लढाई याच खेळा किल्ल्याच्या म्हणजे विशाळगडाच्या साक्षीनं झाली आणि विशाळगडाचा मुश्किल आहे राज का मुश्किल असेल हो मला राज आपली माझं वैर येऊन आपल्या पुढे भोगी टाकलेली सूर्यराव आणि जो जसवंतराव मराठी रक्ताला लागलेली ही तुहीची किड संपणार नाही मावळ्यानो उपसा जनावरी आज आडवे येथील तितकेच कापायचे त्या तिथे पावन किती माझे बांधव आपल्या छातीचा बांध घालून येळकोट करत आहे आम्ही कोपेची आवाज देणार नाही तोवर मावळे थोडून हटणार नाही आपण मुठा आहोत पण लाखाच्या खोजेलाही भारी पडू चला लोकशाहीदाराच्या मातीला हात लावावा कशाला असे हात मुळापासून उघडून फेकू आम्ही शिवाजी शहानपणाचा सल्ला देतो आई मुकाद्यानं आला हजरत समोर उभा राहा तुझ्या स्वराज्य परास मोठी जागी तुला येणार होईल ताजेखाली ठेवतो असते जागिरी आम्ही यवनाच्या पिकदानी बिर्याणी करून खायची हाऊस तुम्हाला असेल आम्हाला नाही ज्याला पाच पन्नास मावळ्यांची जी शीत चटणी होईल हे विसरू नकोस अरे का म्हणून स्वतःच्या मरणाला अवतान देतो मराठी हौस बाळगल्याशिवाय जगण्याचं मोल वाढत नाही मरण तरी बेहतर जनतेच्या मनामनात लाख शिवाजी तरीही जिंदा राहतील पण तुमच काय या असल्या तुमच्या लाच्या हातात शिवाजीला पेरण्याचं बळ उरलंय कुठं आम्ही हीच जातीवंत मराठेच आहोत शिवाजी विसरू नको यवनाची हुजरीगिरी करणाऱ्या बाजार गुंद्यांनी स्वतःला मराठा म्हणून घेऊ नये

अरे कुठं चाललाय अरे तिकडे वरात काय विचार गावलं भिवलो किल्ला कशाला मारदा बस कि इथ तिथं गावलं भिवलो तर इंस्टाग्राम वर फेमस होशील बस अशाला कशाला डोस केला ताप हम्म तू बस थंडी उघड ए मी बी आलो थांब जावा जावा गावला की कसं लालू येत आहे बघा ए तिथं होते बोमल बॅग भर हे नव तो कधी हे नाव नाही नाही रे ज्या भागात आपलेच माणस आहेत काय होत नाही बॅग भर आणि पत्ते काय तीन पाणी खेळूया पाणी आणतेच काय अरे विकत मिळते इथं आणि नसलं तर विरीत ना काढ की आणि इथं कुठे विराय अरे आपण बसलो त्या घराखालीच हिराय विरीवर खरं बांधलंय मारदा अर बाहेर आपण हिरी जायचं नाही ना बर नाही रे बस इथं अंधश्रद्धेसाठी कोंबडी कापणाऱ्यांचा पण नव्हता आणि येऊन कोंबडे होता हा गड हा गड मराठा साम्राज्याचा वैभव होता वैभव नष्ट करणारे नारायक आहात हे सह्याद्री सांग या नयकांना याच माझा जीव जीव वाचवण्यासाठी खिंडीत साठी स्वतःच्या रक्ताचा केला होता हे सह्याद्री सांग याला अजूनही खिंडीत प्राण्याचा रंग लालच दिसते तुम्हाला सह्याद्री सांग हे सह्याद्री सांग याला महाराज सयाद्रीकाला आमच्या समोर उभे करा जगदंब्याची धार इतकी ही मोतकता झाली की असा नंद बोल तू काय सिद्ध महाराज माझ्या लेकरासाठी नवस आहे तापात न बरं व्हावं म्हणून कोंबड दिन बोललो <laughs> मराठ्यांच्या तलवारी पुढे नऊ वेळा माती खाल्ल्याला आणि शेकूड घालून पळाल्याला त्याला तुम्ही देव केला सवय आणि तो यांचा नवस पूर करणार म्हण आता तुमचं काय र महाराज आम्ही तालमेचे खेळाडू आहोत या वर्षी जरा स्पर्धेत शिका म्हणून कोंबड्या गप्पाला आलो आम्ही ते इन्व्हॉर्मेंटच्या स्टडीसाठी आलतो चाचा, आपका क्या हाँ? राजा जी, आ, हा, हमारा तो औरंगजेब त्याच्या तोफांच्या मुलं तिथली तटबंदी झुकली नाही तुमच्या या थंद्यापायी ठसायला लागली वा तुमचा थंडा अधिक काळी स्वराज्याची राजधानी असलेला युगड अरे आज उघडा करून ठेवलायचा तुम्ही वैद्याची ताण भागावी म्हणून बांधलेल्या हिरेवर तुम्ही लागलायचा यो धंदा बर तुमचा कळ ला महाराज समज्यांचा लेखाजोखा झालाय आता हे चटाळ्या चक्याचं पात्र यांना असं ही दुर्दशा नाही इतिहासाबद्दल आणि श्रद्धा अशा मारून मुठून निर्माण होत नाही अशी कुठली व्यवस्था इथं निर्माण होते या या की या तरुणांना परबटून सोडते या फक्त असणारी याची छाती आज का घुसमटते आई पाचाई या प्रश्नाचा वेध घेण्याची शक्ती आम्हाला दे आई आई बघतची राज्यामध्ये जस काय लोक वर्ण असतात जस दिवस आणि रात्र हातात हात घालून फिरत्या तस राज जिथं अनाचार आहे तिथं चांगल्या विचाराने जगणारी मंडळी बी आहे असे लोक आहे तिथे अंधारात बी तुमच्याची चरांची मशाल घेऊन चालणारी मंडळी आहेत इथला आणि चिऱ्याच दगड आणि आपले हे वर्गितले मावळे आहेत की ते बी आपली चाकरी चवत्या महाराज हा बैजी महाराष्ट्राच्या मातीतून यांनी स्वराचे विचार घालून दिला नाही जोवर हे चंद्रसूर्य तारे आहे की वहिवाट अशी रुजू द्या माझ्या विशाळगडाला मोका श्वास घेऊ द्या राजे तोपांना बटकी द्यावी लागेल तिकडे खिंडीत बांधल सेना ईशाकीची वाट बघत्या जगदंब जगदंब चला तुझ्या पायाशी खेळ मांडलाय आहे रे तेव्हा भगवंतेश्वरा भक्तांना सद्बुद्धी सदबुद्धी द्यायला ये